नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी सूरज सावंत आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे बीइंग मराठी ब्लॉग्सच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्याकडे आज अळूच्या गाठ्या बनवतात गौरीपूजननिमित्त आई आणि पप्पा. तर बघूया कशा प्रकारे बनवतात, काय कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे जी बनवली जाते सगळ्यांच्याच घरी गौरीपूजन वेळी. तर पाहूया कसं काय होतंय सर्व आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तर मंडळी ते पाहू शकता, पप्पा त्या अळूच्या ज्या गाठी असतात त्या बांधतायत. हीच मेन प्रोसेस असते अळूच्या ज्या गाठी असतात त्या बनवण्यासाठी. हेच मेन यायला पाहिजे. बनवतायत, पाहू शकता कशा प्रकारे बनवतायत ते. अशा प्रकारे पहिलं रोल करून घ्यायचं अळूच्या पानांना, त्यानंतर त्यांना बांधायचं अशा प्रकारे. तर आता बहुतेक बनवून झालेलेच आहेत, शेवटचे एक बनवत आहेत, ती बनवून झाली की झालं. पाहू शकता एवढं झालेलं आहेत. म्हणजे त्यानंतरची प्रोसेस म्हणजे त्याच्या गाठी केलेल्या होत्या त्यांना पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ठेवून द्यायचं. आता आईने ठेवले ते चुलीवर उक उकडण्यासाठी.
किती वेळ लागतो रे त्याका?
थांब जरा, बघते आता झाला आता.
ते उकडायला ठेवलंय,
उकडते ते.
उकडतायत
थांब जरा, दोन मिनटं थांब. नेमकं आता तिकडं ठेवते, पटकन होती.
भाजी आणि उकडतायत. उकडल्यानंतर त्याला फोडणी द्यायची आहे.
काय लसूण ठिकाणी आता तडका द्यायचा आहे फोडणीचा, त्यानंतर बनवून तयार होणार ना. हे उकडून घेतलेल्या आहेत अळूच्या गाठ्या. हे काय जिरा,
जिरा, राई,
हा जिरा, राई,
राई आणि लसूण,
लसूण याची फोडणी देऊन त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर मसाला, ही चुलीवरची पारंपरिक अळूच्या गाठ्या तयार होत आहेत.
हळद, हळद,
हा
हळद
तर हळद टाकते. त्यानंतर त्याच्यात सर्व गाठ्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. आणि आता चांगला तडका द्यायचा आहे फोडणीचा, मिक्स करून
झाला. खोबरं टाकायचं आणि
खोबरं टाकायचं आहे थोडं,
झालं. आता मीठ टाकून मीठ टाकलं की झाला.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
बस झाला झाला.
याला मिक्स करून
अळूच्या गाठी तयार.
अळूच्या गाठी तयार झालेल्या आहेत, फक्त मिक्स करायचं बाकी आहे.
पाहू शकता अळूच्या चुलीवरच्या पारंपरिक गाठी.
तुम्ही पण करून पहा.
तुम्ही पण करून पहा घरी आपल्या, नक्कीच मस्त लागतात, चविष्ट.
आम्हाला तर खूप आवडतात, तुम्ही पण करून बघा.
तर मित्रांनो, ह्या आहेत अळूच्या पारंपरिक चुलीवरच्या गाठी. मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Good bye.